shreeswamisamarth. Nisharajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण देवीला कुंकुम अर्चन कसं करायचं ते ऐकणार आहोत. तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नाम जपत जप करत तिला कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवले कुंकू असले पाहिजे. कुंकुमामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवीची शीघ्र प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्पामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार किंवा शुक्रवार अशा विशेष दिवसाची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुम अर्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर आवर्जून करावा. तर कुंकुमार्चन कसे करायचे ते आपण बघू. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा असेल किंवा दुर्गा माता किंवा महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा स्त्रीयंत्र घेऊन ते सुशोभित करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फूल, गुलाब वाहणे. शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुशोभित करावे. दीप धूप लावावा. गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य असल्यास तिळाचा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्त्रनामवाली किंवा अष्टोत्तर नामवालीमधील एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मुगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा अनामिका मधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे, मंत्रजप, नामजप किंवा नामवाली. पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोपा मनोकामना करावी.
कुंकुवात शक्तित्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तित्व कुं कुंकुवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुम अर्चन करून अर्पण केलेले कुंकू एका डबीत ठेवावे. कुंकुम अर्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे आपण कुठल्याही शुभ कामाला जाताना किंवा दररोज लावले तरी चालेल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.